Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Propitiate. प्रॉपिशिएटचा मराठीत अर्थ शांत करणे, अनुकूल करणे, कृपा मिळवणे, आराधना करणे किंवा प्रसन्न करणे होत आहे. प्रॉपिशिएटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have never gone out of my way to propitiate people. दुसरा वाक्य आहे, They offered sacrifices to propitiate the god. तिसरा वाक्य आहे, These ancient ceremonies propitiate the spirits of the waters. चौथा वाक्य आहे, They propitiate the gods in the time of trouble.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.